शेती उत्पादनाचा खर्च वाढत असताना शेती आणि शेतीच्या बरोबर जे काही पूरक उत्पादन असेल त्याच्यावरचा जी एस टी हा रद्द करावा म्हणून महायुतीच्या सरकारने त्याचं प्रपोजल रेडी करून जेव्हा सेंट्रल जी एस टीची कमिटी तिथे जी चर्चा होईल त्याच्यात ठेवून याच्या बाबतीत आपण चर्चा करत आहोत. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आम्हाला करता येईल त्या आम्ही करतोय. फक्त खताचा हा विषय असा नाही, इतर सगळ्याच गोष्टी ते जर केल्या तर खर्च तो कमी होईल. शेतीच्या उत्पादनामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी कांद्याच्या प्रश्नाबाबत शिवारापर्यंत पाणी पोचवणे या सगळ्या गोष्टी मी लोकप्रतिनिधी म्हणून माझं ते कर्तव्य आहे. नुसतं भावनावेश होऊन लोकांमध्ये त्यांच्या सुरात सूर मिसळून त्याच्यापेक्षा लोकांच्या हिताचं काय आहे तो निर्णय घेण्याची जबाबदारी माझी आहे असं मला वाटतं. म्हणून लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला पुढं जाण्यासाठी पर्याय नाही.
अजित पवार विरोधी पक्ष नेता असताना
कोल्हे साहेब, कोल्हे मळ्यातला रस्ता किती दिवस झाला प्रलंबित आहे, त्याचा मार्ग महायुतीच्या सरकारने काढलेला आहे. पंचवीस कोटी रुपये बजेटमधून दिलेला आहे. तिथं जेव्हा कोल्हे मळ्यामध्ये जे अवॉर्ड्स करायचे आहेत त्याच्या मोजणीला मी तिथं स्वतः उपस्थित होतो. जेव्हा एखाद्या गटामध्ये चार पाच शेतकरी असेल तर ते अवॉर्डमध्ये ते गटातून कुठला क्षेत्र कोणाला द्यायचं, कोणाला पैसे द्यायचे, त्याचा निवाडा चालू आहे. आणि ते झाल्यानंतर आम्ही देणार आहे ना पैसे, आम्ही मागं पुढं पाहिलं नाही. हे आम्हाला अजितदादांनी मदत केलेली आहे कोल्हे साहेब. आणि म्हणून अजितदादा हा काम करणारा माणूस आहे आणि सगळ्या दृष्टिकोनातून जिथं जिथं जी गरज असेल, जिथं जिथं माझे पत्रकार बांधव सांगतील त्या कामासाठी आम्ही कटिबद्ध आहे, जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. वेगळ्या दिशेने नेण्यापेक्षा लोकांच्या हितामध्ये आम्हाला रस आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पाऊल उचलत राहणार आहे.
साहेब, तुम्ही पाण्या पाण्याबद्दल तुम्ही पाण्याबद्दल बोलले पाण्याबद्दल बोलले पण आणे पठारावरील लोकांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला होता, याच्यावर काय बोलता?
आढळराव पाटील एक चांगला माणूस आहे आणि कामाचा माणूस आहे.
माझी आणि त्यांची बैठक झालेली आहे. तुम्हाला दोन तीन दिवसात ते चित्र स्पष्ट होईल काय ते. त्यांच्या अपेक्षा मी लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडं काय आहे त्यांची आणि माझी तिथं चर्चा झाली. एक दोन तीन दिवसामध्ये तो प्रश्न मार्गी निघेल.
अजित पवार अ, विरोधी पक्ष नेता असताना त्यांनी बीजेपीवर खूप टीका टिप्पणी केली, मोदी साहेबांवर केली, अजित अ, शा- याच्यावर अमित शहांवर पण केली, पण आता ते बीजेपीच्याच सावलीत जाऊन उभे राहिले, हे योग्य वाटतं का?
कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ असताना जेव्हा या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, मी जेव्हा आमदार झालो तेव्हा महाराष्ट्राचा जनादेश हा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीबरोबर होता. काही गोष्टीमुळे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं बिनसलं आणि ते का बिनसलं याचा उल्लेख पवार साहेबांनी दोन तीन वेळा केलेला आहे. पवार साहेबांनी सांगितलं की हे दोन पक्ष एकत्र राहणार नाही याची आम्ही काळजी घेतली आणि त्याच्यात आम्ही यश प्राप्त केलं, असंही त्यांनी सांगितलं. ठीक आहे, ते राजकीय डाव असेल. नंतर महाविकास आघाडीचं सरकार झालं. मधीच दादांनी जेव्हा शपथ घेतली होती भारतीय जनता पार्टी बरोबर, ते शपथ पण आदरणीय शरद पवार साहेबांच्या सहमतीने झालं होतं. त्याचा खुलासा, उलगडा आपण अनेक ठिकाणी ऐकलेला आहे. ते कोण मध्यस्थी होतं, कोण कोण मिटिंगला होतं, ते सगळं झालं. तिथे साहेबांनी पण सांगितलं की हो, ते सगळ्या गोष्टी खऱ्या होत्या. दोन हजार चौदाला पण साहेबांनी भारतीय जनता पार्टीला बाहेरून पाठिंबा दिला होता. दोन हजार सतराला पण सरकारमध्ये सहभागी व्हायचं चाललेलं होतं. आत्ता पण या सगळ्या गोष्टी घडल्या. आदरणीय दादा आदरणीय साहेबांच्या कधीही शब्दाच्या बाहेर नव्हते, जायची त्यांची इच्छा पण नव्हती. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि म्हणून त्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या घटना घडायच्या होत्या, ज्या काय करायच्या होत्या, त्यासाठी त्या अंतर्गत गोष्टी आहेत. मी ते काही जाहीर बोलणार नाही. पण तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही म्हणतील त्याच्यापासून चाललो होतो. पण राष्ट्राच्या हितासाठी, पक्षाच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाच्या विकासासाठी आपल्याला एका दिशेने जावं लागेल. आणि त्याच्या बैठका पण झाल्या, त्या साहेबांवर पण बैठका झाल्या तीन वेळा. आम्ही या प्रक्रियेत सहा महिने होतो, डॉक्टर कोल्हे पण होते. पण एकदा असा प्रसंग आला की साहेबांनी पण त्याला आम्हाला सहमती दिली होती ना. जेव्हा त्यांनी राजीनामा दिला तेव्हा तो एक एक भाग होता, पण त्यांनी पण त्याच्यात त्यांनी काय झालं आता आता काय आम्हाला काय त्यांच्यावर काही दोष आरोप करायचे नाही. त्याच्यानंतरही पुढं काही घटना घडल्या आणि हे सगळे जे काय घडले ते साहेबांना सांगून झालेलं आहे. ते जरी किती काय म्हणत असेल, असं काही नाही. आणि आम्ही त्या तो त्या पिक्चरमध्ये होतो, आम्ही सगळं पाहिलेलं आहे. म्हणून मला जर हृदय, माझं मन मला सांगतं ना काय ते. मी लोकांचा आहे, मी जुन्नरचा आहे, मी तुमच्याबरोबरच आहे, मी लोकांमधला आहे. लोकांचे घडलेल्या घटनेबाबतीत काय काय मत आहे मला माहिती आहे ना, काय आहे काय नाही ते. पण ते आम्ही सांगू लोकांना, त्यांना सांगू काय काय गोष्टी खऱ्या आहेत, काय खोट्या आहेत, कशा पद्धतीने आपलं पुढं जायला पाहिजे, काय केलं पाहिजे. म्हणून तेव्हा टीका केली, आत्ता बरोबर आहे, त्याला काही गोष्टी घडल्यात ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.